नमस्कार बालमित्रांनो.
नमस्कार मॅडम.
पहा, आज आपण मी आहे असा हे एका छान पपेटच्या माध्यमातून मी आहे कसा हे पाहणार आहोत. पहा, आपल्याला आता मी आहे कसा ही रुपाली कशी आहे ती आपल्याला सांगत आहे.
मी आहे रुपाली. मी महानगर गावात राहते. मी महानगर पालिकेच्या शाळेत शिकते. मा- आई अ, शिलाई मशीन काम करते. बाबा वाहन चालक आहेत. मला क्रिकेट खेळायला आवडते. माझी भाषा मराठी.
छान. आता पीटर कसा आहे तो आपल्यासमोर सांगत आहे.
मी पीटर. मी छोट्या शहरात राहतो. मी नगरपालिकेच्या शाळेत शिकतो. माझे बाबा बँकेत नोकरी करतात. आई शिक्षिका आहे. मला मला चित्र का- काढायला आवडते आवडते. माझी भाषा कोकणी आहे.
पहा, जावेद कसा आहे तो आपल्याला आता पपेटच्या माध्यमातून सांगत आहे.
मी जावेद. मी गावात राहतो. मी जिल्हा परिषदच्या शाळेत शिकतो. अ, आई बाबा शेतकरी आहेत. अ, मला पोहायला आवडते. माझी भाषा उर्दू आहे.
बालभारती भाग एक मधील मी आहे असा या अंतर्गत माझे बालमित्र एक पपेटच्या माध्यमातून त्यांचा स्वतःचा परिचय करून देणार आहेत. चला तर मग पाहूयात आपण त्यांचा परिचय मी आहे असा.
मी श्रुती. मी ढेकणमोहा गावात राहते. मी जिल्हा परिषदच्या शाळेत शिकते. वर्ग दुसरा. माझी मम्मी शिलाई काम करते. माझे पप्पा दुकान चालवते. मला लिहायला आवडते. माझी भाषा मराठी. मी देवांश. मी मी ढेकणमोहा गावात राहतो. मी जिल्हा परिषदच्या शाळेत शिकतो. अ, इयत्ता दुसरी. अ, मी मी आई नाही म- आ- आई शिलाई काम करते. अ, बाबा मिस्त्री काम करतात. मला अ, क्रिकेट खेळायला आवडते. माझी भाषा मराठी. माझे नाव सुजल. मी जिल्हा मी जि- मी ढेकणमोहा गावात राहतो. मी जिल्हा परिषदच्या शाळेत शिकतो. अ, मी आई बा आई बाबा शेतकरी आहेत. अ, मला मला आवडते चित्र काढाय. माझी भाषा मराठी. मी वैष्णवी. मी ढेकणमहा गावात राहते. मी जिल्हा परिषद शाळेत शिकते, वर्ग दुसरी. माझी आई माझी आई शेतात काम करते. माझे बाबा दुकान चालवतात. मला वाचायला आवडते. माझी भाषा मराठी. मी श्रावणी. मी ढेकणमहा गावात राहते. मी जिल्हा परिषदच्या शाळेत शिकते, इयत्ता दुसरी. माझी आई शिलाई काम करते. माझे बाबा वाहन चालवते. मला चालवतात.
चालवतात.
मला आवडते डान्स करायला. माझी भाषा मराठी. मी कल्याणी. मी ढेकणमहा गावात राहते. मी जिल्हा परिषदच्या शाळेत शिकते. माझी आई शिलाई काम करते. माझे बाबा माझे बाबा शेतकरी आहेत.
तुला काय आवडतं?
मला मला चित्र रंगवायला आवडते. माझी भाषा मराठी. मी शरणा. मी ढेकणमहा गावात राहते. जिल्हा परिषदच्या शाळेत शिकते, वर्ग दुसरा. माझी मम्मी शेतात काम करते. माझे पप्पा जेसीबी चालवतात.
तुला काय करायला आवडते?
मला चित्र काढायला आवडते. माझी भाषा उर्दू.
मी आर्यन. मी ढेकणमहा गावात राहतो. मा मी जिल्हा परिषदच्या शाळेत शिकतो. माझ्या माझी मम्मी शिलाई काम करते. माझे बाबा वाहन चालवतात. मला चित्र रंगवायला आवडते. माझी भाषा मराठी आहे.
छान. पहा, सर्वांनी खूप सुंदर प्रकारे आपला मी आहे कसा या अंतर्गत छान परिचय करून दिलेला आहे आणि छान पपेटच्या माध्यमातून छान कृती तुम्ही पूर्ण केलेली आहे. सर्वांनी स्वतःला शाबासकी घ्यायची आहे, पपेटच्या साह्याने शाबासकी घ्यायची आहे.
शाबास, शाबास, शाबास.